आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पठाण जझलान खान यांचा वाढदिवस साजरा. सेलू तालुक्यातील वालूर येथील बेस्ट यूट्यूबर तथा चारठाणा जिल्हा परिषद शाळेतील आदर्श शिक्षक पठाण रहमान खान लाल खान यांचे चिरंजीव मास्टर जझलान खान यांचा आज दिनांक दहा जानेवारी शुक्रवार रोजी A STAR NEWS CHANNEL परिवाराच्या वतीने वाढदिवस हर्ष उल्हासाने साजरा करण्यात आला. पूर्णा शहरात दोन ऑटोच्या अपघातात एकाचा मृत्यू तर एक जखमी. पूर्णा शहरातील बसस्थानक परिसरात मेन रोडवर दोन ऑटोचा समोरासमोर अपघातात एकाचा मृत्यू झाला तर एक गंभीर जखमी झाल्याची घटना आज दिनांक दहा जानेवारी शुक्रवार रोजी घडली. पूर्णा शहरात बसस्थानक परिसरात मेन रोडवर लोडिंग ऑटोचा व पॅसेंजर ऑटोचा समोरासमोर अपघात झाला. यामध्ये उपचारादरम्यान एकाचा मृत्यू झाला तर एक गंभीर जखमी असल्याची पूर्णा येथील ग्रामीण रुग्णालयातून माहिती मिळाली. आपे लोडिंग एम एच सव्वीस ए डी एकोणनव्वद चौदा व पॅसेंजर ऑटो क्रमांक एम एच सव्वीस के तेरा तिरपन्न यातील पॅसेंजर ऑटो पूर्णा शहराच्या बाहेरच्या दिशेने जात होता तर लोडिंग ऑटो शहराच्या दिशेने येत होता. या दोघांचा समोरासमोर अपघात झाला. यातील धडकेत मयतचे नाव शाकीर मोहम्मद असे आहे तर जखमी आहे त्याचे नाव मोहम्मद कलाम असे आहे. त्यांच्या पण पायाला व हाडाला गंभीर इजा असल्यामुळे त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. दोघे पण बिहारवरून पूर्णा येथील फॅक्टरीमध्ये कामाला असल्याचे सांगण्यात येत आहे. मयताच्या उजव्या हाताला व पायाला खूप मोठी दुखापत असल्याने जास्त त्याचा मृत्यू झाला. डॉक्टर अधीक्षक ग्रामीण रुग्णालय पूर्णा लक्ष्मण नाईक व डॉक्टर आकाश उमाटे यांनी माहिती दिली. तर दुसऱ्या प्रवाशाला सुद्धा गंभीर दुखापत असून पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालय नांदेड येथे हलविण्यात आले आहे. बालूर परिसरातील सोलार प्लांटावरील आठ हजार फूट तांब्याच्या तारेची चोरी. सेलू तालुक्यातील बालूर हातनूर रस्त्यावर असलेल्या दोन सोलार प्लांटच्या आठ हजार फूट तांब्याच्या तारेची चोरी करत एक लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास करण्यात आल्याची घटना आठ जानेवारी रात्री आठ ते नऊ जानेवारी सकाळ आठ दरम्यान घडली आहे. बालूर हातनूर रस्त्यावर अशोक अण्णासाहेब काकडे यांच्या सोलार प्लांटवरील तीन हजार फूट तांब्याची तार किंमत ऐंशी हजार रुपये तर याच परिसरात असलेल्या आर बी घोडके यांच्या सोलार प्लांटवरील पाच हजार फूट तांब्याची तार किंमत एक लाख रुपये असा एक लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी आठ जानेवारी रात्री आठ ते नऊ जानेवारी सकाळी आठ दरम्यान चोरून नेल्याची घटना घडली आहे.
गोविंद दत्तात्रय राऊत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर क्रमांक अकरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन भारतीय न्याय संहिता अन्वये अज्ञात चोरट्यावर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पवार हे पुढील तपास करत आहे. पूर्णा पंचायत समितीत अपहार प्रकरणी लेखा अधिकाऱ्यांना अटक. पूर्णा येथील पंचायत समितीच्या अपहार प्रकरणात पोलिसांनी सहाय्यक लेखाधिकारी संजय पाठक यांना अटक केली असून त्यांना पूर्णा येथील प्रथम वर्ग न्यायालयाने सोमवार बारा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पूर्णा पंचायत समिती कार्यालयाअंतर्गत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये घोटाळा केला आहे. तत्कालीन दोन गटविकास अधिकारी तसेच लेखापाल व काही कर्मचारी आणि खाजगी व्यक्ती अशा नऊ जणांच्या पेन्शनधारकांच्या एक कोटी त्र्याऐंशी लाख सत्याहत्तर हजार रुपयांचा अपहार केला. या प्रकरणात संबंधित विभागाने दोषीवर चौकशी करून कारवाई करण्याचे सांगितले होते. अखेर तीन महिन्यानंतर पूर्णा पंचायत समिती कार्यालयाअंतर्गत झालेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये पावणे दोन कोटी रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी गटविकास अधिकारी मयूरकुमार अंदेलवाड यांनी मंगळवारी सात जानेवारी रोजी पूर्णा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पंचायत समितीमधील तत्कालीन गटविकास अधिकारी S K Wankhede, J V Modke, वरिष्ठ सहाय्यक एम बी भिसे, सहाय्यक लेखा अधिकारी एस के पाठक, अरविंद नामदेव अहिरे, सोनाजी नामदेव भोसले, गणेश नीलकंठ नावकीकर, जयश्री टेलरिंग, शेख अझहर शेख समद या नऊ जणांविरुद्ध विविध कलमाखाली पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांनी व त्यांच्या पथकाने लेखपाल एस के पाठक यांना ताब्यात घेऊन गजाआड केले. पोलिसांनी गुरुवारी पूर्णा येथील न्यायालयात हजर केले असता प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी गजानन जानकर यांनी आरोपीस पाच दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना स्वेटरचे वाटप. परभणी एज्युकेशन सोसायटी संचलित सेलू शहरातील डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेत आज दिनांक दहा जानेवारी शुक्रवार रोजी शाळेचे मुख्याध्यापक हाजी अब्दुल अलीम सोफी सर यांच्या वतीने प्राथमिक शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना थंडीपासून वाचविण्यासाठी स्वेटरचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेलू शहरातील मरकज मस्जिदचे पेश इमाम तथा जमियत उलमा परभणी जिल्हा अध्यक्ष हाजी मोहम्मद सादिक साहब नदवी यांची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून परभणी शहरातील खमीसा गुलाम मोहम्मद मिठ्ठू, सेक्रेटरी मेमन असोसिएशन परभणी, युनुस अन्सारी, दैनिक एशिया एक्सप्रेसचे परभणी जिल्हा प्रतिनिधी सय्यद युसुफ, समीर हाशमी, सय्यद इरफान यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमात सय्यद इसाक चाचा, शेख कलीम बेलदार, पाशाभाई, हाजी युनुस कुरैशी, अनीस भाई, मोहम्मद जकी अहमद सिद्दीकी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात सेलू शहरातील नागरिक, महिला, शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी मौलाना हाजी शेख रईस कासमी उर्फ ख्वाजा मौलाना यांच्या दुवाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सेलू शहरात मोफत जनजागरण सभा. अल्कोहोलिक्स ॲनॉनिमस या जागतिक स्तरावरील संस्थेद्वारे दारू थांबविण्याची इच्छा असणाऱ्या व्यक्तींच्या मद्यमुक्तीसाठी उद्या शनिवारी अकरा जानेवारी रोजी सेलू शहरात मोफत जनजागरण सभा आयोजित करण्यात आली आहे. सेलू शहरातील सप्तपदी मंगल कार्यालय अँड लॉन्स, मीनाक्षी टॉकीज समोर, परिजात कॉलनी, वृंदावन नगर येथे शनिवारी दुपारी चार वाजता मोफत जनजागरण सभा आहे. या सभेस दारू थांबविण्याची इच्छा असणाऱ्या व्यक्तींनी, त्यांच्या कुटुंबियांनी, हितचिंतकांनी उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांनी केले आहे. यावेळी मोफत पुस्तिका वितरित करण्यात येणार असून माहिती दिली जाणार आहे. जनजागरण सभेबाबत अधिक माहितीसाठी हेल्पलाईन क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस चौदा एकोणतीस एक्याण्णव, सत्त्याण्णव तीस अडोतीस अठ्ठावीस अठ्ठ्याहत्तर, चौऱ्याण्णव एकवीस शेहेचाळीस सतरा सत्तावीस, चौऱ्याहत्तर नव्याण्णव शून्य सात सात शून्य सत्तेचाळीस या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त बालूर येथे सप्ताहाचे आयोजन. सेलू तालुक्यातील बालूर येथे राष्ट्रीय संत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. सप्ताहादरम्यान श्रीमद भागवत कथा, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, कीर्तनासह धार्मिक कार्यक्रम व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. पुरुषोत्तम महाराज चौधरी बालूरकर यांच्या हस्ते सप्ताहास शनिवार अकरा जानेवारी रोजी प्रारंभ होणार आहे. नारायणबुवा पाठक हे भागवत कथा निरूपण करणार आहेत. अकरा ते अठरा जानेवारी दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यात प्रवचनकार व कीर्तनकारांची कीर्तने होणार आहेत. भाविकांनी राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या धार्मिक कार्यक्रम व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.